नमस्कार माझ्या जिवंत आणि ज्वलंत मित्रमैत्रिणींनो, तसेच गुरुजन वर्ग, इथे उपस्थित सर्व सन्माननीय. मी सानू मंगला बालाजी जामुनकर, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी, तुमच्यासमोर विषय मांडत आहे, इतिहासातून नेमकं काय घ्यावं. मित्रांनो, विषय मांडण्याच्या अगोदर मला प्रश्न पडतो की इतिहास कुणाचा? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असू द्या, नाहीतर छत्रपती शिवाजी महाराजांचा असू द्या. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात स्त्रियांचा सन्मान, स्त्रियांचा आदर खूप महत्त्वाचा होता. त्याच वेळचं मी एक छोटासा प्रसंग सांगते. जेव्हा महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटं छाटली तेव्हा शाहिस्तेखान सगळीकडे पळू लागला आणि म्हणाला, आणि तेवढ्यात त्याच्याकडे त्याची बहीण आली आणि म्हणाली की हुजूर, गजब हो गया, होणार आदम शिवा वो मेरी छोटी बेटी को उठा कर ले गया. तेवढ्यात शाहिस्ते खान म्हणाला, ए चुप कर पगली, पगली तू चुप कर, ये शिवा किसी की गर्दन मांग सकता है, ये शिवा किसी की उंगली काट सकता है, पर ये शिवा किसी की औरत या लड़की पर हात नहीं डाल सकता. ही परिस्थिती मात्र त्या काळची. मित्रांनो, त्यावेळेस अत्याचार, सन्मान नाही व्हायचे, आजच्या काळात होत आहे. कारण की आजच्या काळात मुलांचा दृष्टिकोन मुलींकडे बघण्याचा खूपच वाईट आहे. आपल्याला जर हे थांबवायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले काही इतिहास समजून घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, त्यावेळेस लाडकी बहीण योजना पण नव्हती. मित्रांनो, त्यावेळेस 1500 रुपये पण मिळत नव्हते. पण मित्रांनो, त्यावेळेस नक्कीच लाडकी सुरक्षित बहीण योजना नक्कीच होती. मित्रांनो, आज या काळात पैसे तर मिळत आहे, पण सुरक्षा, या जगात सुरक्षा मिळत नाही आहे. त्या मध्यंतरी पुष्पा 2 नावाचा पिक्चर येऊन गेला. त्या पुष्पा 2 पिक्चरमध्ये तो पुष्पा पुष्पराज झुकेगा नाही साला म्हणणारा तो पुष्पा आपला आदर्श असेल की नाही हे तर मला माहीत नाही. पण मित्रांनो, ह्या 32व्या वर्षी डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत डोळ्यातलं एक एक बुबुळ काढून काढून या रक्ताला, या मातीला रक्ताचा अभिषेक घालणारा तो सर्जा संभाजी राजा आपला आदर्श असला पाहिजे. मित्रांनो, आज तुमचा पुष्पा पुष्पा म्हणणारा तो पुष्पा तुमचा आदर्श आहे. पण मित्रांनो, 32व्या वर्षी त्यांनी या मातीला सुरक्षा देऊन देणारा तो सर्जा संभाजी तुमचा आदर्श असला पाहिजे. जाता जाता एवढेच म्हणते, अगोदरचे मावळे लवकर उठे, लवकर उठे रणांगणी सुटे, तलवार तुटे पण मागे नाही हटे. पण मित्रांनो, आताचे मावळे लेट उठे दारूच्या भट्टीवर सुटे, बाटली फुटे पण मागे नाही हटे. धन्यवाद.